आहे ना? मागे मागे.
भंडारा शहरामध्ये टू व्हीलरच्या एजन्स्या ज्या आहेत, त्या एजन्सीमधून जाहिराती निघालेल्या होत्या की प्रत्येक जाहिरातीवर एक दर आकारला गेला होता की एवढा आकर्षण पैसे जर तुम्ही टाकलात तर तुम्हाला एवढ्या सुलभ हप्त्यावरती आणि एवढं तुम्हाला काय मिळेल, त्याला डिस्काउंटवरती तुम्हाला गाड्या मिळतील. आणि हे सर्व बघून जो मिडल क्लास माणूस आहे त्याला वाटलं की चला आपल्या गाडीवर 20,000 रुपये 25,000 रुपये जे आपल्याला मिळणार आहेत त्याचा फायदा होईल म्हणून त्याच्यावर त्या शोरूममध्ये गेलीत. जाहिरात पहिल्यांदा इथल्या पोलीस व्यवस्थेनं, इथल्या तपास अधिकाऱ्यांनी हे समजून घ्यावं की जाहिरात देणारा दुसरा तिसरा ज्यांनी फ्रॉड केलेला आहे एम सोल्युशनवाला, हा माध्यम आहे साहेब, हा माध्यम आहे. इथे असणाऱ्या शोरूमवाल्यांच्या गाड्यांचा खप वाढत नव्हता आणि म्हणून या शोरूमवाल्यांनी एक क्लुप्ती शोधून काढली आणि ती क्लुप्ती अशी होती की कंपनीवाल्यांना सर्वांना तिथे एकत्र बसवायचा, ज्या विविध कंपन्या ज्या फायनान्स करतात त्यांना, आणि त्यांना बसवून आपल्या शोरूममध्ये जागा द्यायची. शोरूममध्ये यांनी एक असं जाहिरात दिल्यानंतर आणि यांचा एम सोल्युशनवाल्यांचा असेल, कंपनीवाल्यांचा असेल आणि शोरूमवाल्यांची एजंट गावागावामध्ये फिरायची की तुम्हाला सुलभ हप्त्यावरती आणि डिस्काउंटवरती गाड्या मिळतात, म्हणून लोक शोरूमवाल्यांची विश्वासार्हता बघून तिथे आली. शोरूमवाल्याकडे आम्ही जेव्हा गेलो तेव्हा शोरूमवाल्यांनी आमची ओळख ही एम सोल्युशनवाल्यांशी करून दिली, आमची ओळख त्यांनी कंपनीवाल्यांशी करून दिली. तर विविध ज्या कंपन्यांनी आम्हाला कर्ज दिलेलं आहे त्या विविध कंपन्यांचे लोक, त्या शोरूमचे लोक यांना घेऊन आणि एम सोल्युशनवाल्यांची आम्ही ते जे त्यांचा जे निकष ठरला होता, एक मुस्त रक्कम आम्ही त्या कंपनीवाल्यांना दिली, सॉरी शोरूमवाल्याला दिली आणि एम सोल्युशनवाला हा ती पैसे त्या कंपनीवाल्यांचा ॲग्रीमेंट करतो आहे की यानंतरची जे काही हप्ते पडणार आहेत ते मी भरणार आहे, असा ॲग्रीमेंट होतो एकीकडे. आणि म्हणून आम्ही एकमुस्त जे आम्हाला पैसे द्यायचे होते डिस्काउंट वगळता जेवढे पैसे होते ते सर्व आम्ही एम सोल्युशनच्या ताब्यात दिले. एम सोल्युशनवाल्यांनी एक दोन हप्ते टाकल्यानंतर पैसे थांबवून दिलेत. जे एम सोल्युशनला दिलेला पैसा आणि माझ्या हिश्श्याला येणारा, म्हणजे एम सोल्युशनवाल्याला दिलेली रक्कम, मला डिस्काउंट मिळालेली रक्कम आणि उर्वरित काही हप्ते दिल्यानंतर, आम्ही हप्ते दिल्यानंतर एम सोल्युशनवाल्याला हप्ते द्यायची जेव्हा वेळ आली तेव्हा एम सोल्युशनवाल्यांनी हप्ते काही दिले नाही आणि म्हणून रीतसर तक्रार आम्ही पोलीस स्टेशनला मागच्या 2 वर्षाच्या पूर्वी केली होती. यासाठीचा भंडारा पोलीस विभागाचा मी धन्यवाद देईन. तत्कालीन SP महोदय जे त्या इथे होते, लोहित मतानीजींचं मी धन्यवाद देईन की त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि या लोकांना स्कॅम पकडण्यामध्ये मदत केली. नंबर 1. नंबर 2, मागे 2 महिन्यापासून आम्ही हप्ते देणं थांबवलेले आहेत, हप्ते देणं थांबवलेलं आहे. परंतु 2 वर्षापासून ना, 2 वर्षापासून आम्ही हप्ते देणे थांबवलेले आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये कंपनीवाल्यांनी कोर्टामधून नोटीस पाठवणं सुरू केलेलं आहे, मुलांना धमकी देणं सुरू झालेलं आहे. आमची एक प्रमुख 2 मागण्या आहेत. 2 मागण्या असे आहेत की आम्ही एम सोल्युशन वाल्यांना ओळखत नव्हतो, आमचा संबंध हा ग्राहकासोबत म्हणजे त्या कंपनीवाल्यांच्या सोबतचा आणि आमचा संबंध हा असणाऱ्या शोरूमवाल्यांसोबतचा होता. इथल्या असणाऱ्या जी काही यंत्रणा असेल, पोलीस विभागांकडे जी आमच्या प्रकरणाची जी चौकशी करणारे जो आयोग आहे त्यांना आणि इथल्या विभागाला सांगणं आहे की ज्या पद्धतीचं आमचं या एम सोल्युशन वाल्यांनी आमच्यासोबत लबाडी केली, त्याच पद्धतीची लबाडी या असणाऱ्या कंपनीवाल्यांनी आणि शोरूमवाल्यांनी केली, यांचा खप वाढावा म्हणून. आणि म्हणून जेवढा दोषी तो एम सोल्युशनवाला आहे तेवढाच दोषी हे कंपनीवाले आणि शोरूमवाले आहेत. आणि म्हणून या आरोपामध्ये या लोकांना सह आरोपी करावा, त्यांच्या संघटित गुन्हेगारामध्ये त्यांनी त्यांचं नाव करावा, यासाठीचा आमचा हा आंदोलन आहे. आणि आज आम्ही तक्रार दाखल केली पुन्हा PI भंडाऱ्यांकडे. जबाबदारी निश्चित झाली पाहिजे. जी जबाबदारी दोन मिनिट थांब, जी जबाबदारी एम सोल्युशन वाल्यावर आहे ती जबाबदारी शोरूम आणि कंपनीवाल्यावर असावी.
राजेश शंकर उके, राहणार वाडी, ही माझी तक्रार आहे सर. मला माझ्या घराशेजारील हेमंत वंजारी आणि गुड्डू रांगणाले यांनी मला ऑफर दिलं की बा 91,000ची गाडी आहे, 86,000 तुम्हाला नगदी मिळेल. तर तुम्ही मग मला विचारलं त्यांनी हेमंत वंजारीनी, तू म्हणजे याच्या लोनवरती घेतास की बी कॅशवरती घेऊन आला? मी म्हटलं त्याला कॅशवरती घेऊन आला. मी त्या गुड्डू रांगडालेला हेमंत वंजारी मार्फत पूर्ण पैसे दिले त्या गाडीचे, पण त्यांनी माझ्या ते शेवटी मला गफलतीमध्ये ठेवून त्यांनी माझ्या पूर्ण लोन दाखवला सर.
किती दिवसाआधीची घटना आहे?
ही 2 वर्षाआधीची आहे.
कोणत्या फायनान्स करायला?
TVS AK गांधीवाल्याकडे. हा, तर सर माझ्या तक्रारीची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर कारवाई होऊन आम्हाला याच्यातून मोकळा करा. आम्ही कामधंदेवाले आहोत सर, आम्ही रोज रोज इथं येऊ नाही शकत सर. आम्ही काय करावा गरीब माणसाने? फोनपे आणि कॅश मिळून असं पूर्ण पैसे दिले.
91,000 दिले.
हां, त्याच्यानंतर दोन महिन्यांनी मला नोटीस आला की बा तुम्ही फायनान्स केला म्हणून. मग मी त्या हेमंत वंजारी या घरी गेलो, बाबा कशाच्या नोटीस आहे बाबा, मी तर गाडी पूर्ण रक्कम दिली तुला, मग हे किस्त कशी आली मला? तो काय नाही म्हणे, एक फॉर्मॅलिटी आहे म्हणे, 3 महिने आहे म्हणे, हे कंपनीवाले भरणार म्हणे, तुला काही करायची गरज नाही म्हणे. पाहतो तर मग नेहमी आला. मग नंतर माहीत पडला मला की पूर्ण स्कॅन झाला बा. तर 91,000 रुपये दिल्यानंतर मी त्याला अजून त्या हेमंत वंजारीला अजून पुन्हा 10,000 दिलो, 6 किस्त काढून दिलो अजून 3,405 रुपयाच्या सर.
गाडी किती पडली तरी?
गाडी मला 1,45,000च्या जवळपास पडली सर.
कोणती गाडी उचलली आपण?
TVS.
TVS कोणती गाडी?
TVS Jupiter.
Jupiter.
हा.
मूळ किंमत किती आहे?
तिची 96,000 होती सर, 1,01,000. डिस्कवाली घेतला हो मी, तर 1,01,000ची गाडी होती. तर माझे 1,45,000 रुपये पूर्ण देऊन झाले सर, किस्त वगैरे सगळं पासून. हा.
माझी कंप्लेंट यांना आहे की ते फायनान्सवाले तसेच आहेत, त्यांच्यावरती माझी कंप्लेंट करायची आहे, कंपनीवाल्यावरती. आणि हे जे एजंट जो फिरत होते हेमंत वंजारी आणि हे गुड्डू रांगडाले यांच्या शोरूमवाले, यांनी मला स्वतः सांगितलं की आम्ही TVS कंपनीचे कर्मचारी आहोत, तर आम्ही कोणावर विश्वास करायचा? आम्ही तर पूर्ण आपली काय दिली, आमच्या स्टेटमेंट चेक करून पहा, अगर नसेल दिले तर. तर माझी एकच विनंती आहे की यांच्या सर्वांवरती कारवाई व्हायला पाहिजे, एवढंच म्हणणं आहे.